पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्थळ स्वर्गीय निर्मला देवी चिंतामणी दिघे आश्रमशाळा, बदलापूर पूर्व. डिजिटल शिक्षणाच्या दिशेने सकारात्मक पाऊल. स्वातंत्र्य दिनानिमित्त लॅपटॉप भेट उपक्रम. स्वातंत्र्य दिन हा केवळ ध्वजारोहण किंवा देशभक्तीचा घोष करण्यापुरता मर्यादित नसून समाजासाठी काहीतरी विधायक करण्याचीही संधी असते. या भावनेतून विशेष कार्यकारी अधिकारी श्री योगेश जनार्दन एल्वे यांनी बदलापूर पूर्व येथील स्वर्गीय निर्मला देवी चिंतामणी दिघे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना लॅपटॉप भेट देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. सदर आश्रमशाळा अनेक वर्षापासून विमुक्त जाती व भटक्या जमातीतील विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देत आहे. सध्या शाळेत सुमारे एकशे वीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आज शहरी भागात मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट ही साधने सहज उपलब्ध असली तरी आश्रमशाळेतील मुलं अजूनही डिजिटल जगापासून दूर आहेत. ही दरी भरून काढण्याचा संकल्प श्री एल्वे यांनी यंदाच्या स्वतंत्र दिनानिमित्त केला. लॅपटॉप भेटीमागील उद्देश केवळ उपकरणे पुरविण्यापुरता मर्यादित नसून विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाशी जोडून त्यांचे भविष्य सक्षम बनवणे हा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रेरणादायी विचार, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्यायलं की माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही, याच तत्वज्ञानावर आधारित हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संगणक साक्षरता, नव्या युगाची ओळख आणि आत्मविश्वास निर्माण होईल, असा विश्वास श्री एल्वे यांनी व्यक्त केला आहे. कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक, पालक, सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. सर्वांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. यावेळी प्रेक्षक म्हणून श्री योगेश जनार्दन एल्वे, विशेष कार्यकारी अधिकारी हे उपस्थित होते.
तर सध्या आता ज्युनियर मुलगा आपल्याला सांगू शकतो की व्हॉट्सअप म्हणजे काय, फेसबुक म्हणजे काय. तर ही गोरगरीब आपली जी मुलं आहेत त्यांना सुद्धा हे माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून माझ्या एक लक्षात आलं की आपल्या ह्या आश्रमामध्ये आपण एक लॅपटॉपचं नियोजन करून प्रॉपर ह्या मुलांना जेवढं ज्ञान प्राप्त होईल हे आपल्यासाठी सर्वांसाठी चांगलं असेल. म्हणून मी या स्वातंत्र्य दिन- निमित्ताने आज आपण इकडे एक छोटंसं आपण एक आपल्या भेटवस्तू म्हणून तुम्हाला लॅपटॉप देत आहे. तर तुम्ही हे व्यवस्थित त्याचा वापर करावा, तुम्हाला थोडंसं नॉलेज येईल हे मी अपेक्षा करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय योगेशजी एल्वे यांनी आज आपल्या स्कूलसाठी म्हणजे शाळेसाठी जे लॅपटॉप दिलेले आहे, ह्या लॅपटॉपचा आपण कशाप्रकारे मुलांसाठी यूज करू शकतो त्याचं थोडंसं एक स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल.
सर्वप्रथम योगेश सरांना आणि योगेश सरांसोबत सगळ्या आलेल्या सदस्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. आज योगेश सरांकडनं आम्हाला जो लॅपटॉप दिलेला आहे त्याची खरंच आम्हाला खूप अ, अत्यंत गरज होते, कारण आज सगळी अ, आश्रमाची कामं आणि एज्युकेशन हे ऑनलाईन झालेलं आहे. तर जसं बाहेरच्या शाळांना ऑनलाईन एज्युकेशन दिलं जातं, शिक्षण दिलं जातं, तसंच आश्रमशाळेलाही ऑनलाईन शिक्षण देण्यासाठी आमच्याकडे कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप अवेलेबल नव्हतं. आणि लॅपटॉप दिल्यामुळे काय होतं की प्रत्येक वर्गात तो लॅपटॉप आम्ही मूव्ह करू शकतो. कॉम्प्युटर असेल तर ते घेऊन जाता येत नाही. आणि आज बऱ्याच सगळ्या एज्युकेशनल जे यो गोष्टी आहेत ते पूर्णपणे ऑनलाईन झाल्यामुळे आम्हाला लॅपटॉपचा खूप मोठा उपयोग झाला. योगेश सरांना खूप खूप धन्यवाद, त्यांनी खूप मोठी मदत केली आम्हाला.
हां सर, नमस्कार, बोला. आप हां, आपण कशाप्रकारे मुलांना आज योगेशजींनी जो लॅपटॉप दिलेला आहे त्या त्या माध्यमातून कशाप्रकारे आपण मुलांना ट्रेन करू शकता, त्याची थोडी जरा स्पष्टीकरण दिलं तर बरोबर.
नमस्कार साहेब. तर खरं तर आज अ, स्वातंत्र्य दिना दिनाचं औचित्य साधून माननीय योगेश साहेबांनी आज आमच्या या आश्रमातील विद्यार्थ्यांसाठी एक लॅपटॉप उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि खरोखरच आजच्या या कम्प्युटरच्या युगामध्ये आज ग्रामीण भागामध्ये जे भटक्या विमुक्त जातीचे मुलं आहेत, जे शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना लॅपटॉप काय चीज आहे हे आजपर्यंत त्यांना माहीतच नाही. सर्वप्रथम आजच त्यांनी पहिल्यांदा माननीय योगेश साहेबांच्या स- मार्फत त्यांनी लॅ- लॅपटॉप दिल्याबद्दल आणि त्यांनी या सर्व मुलांना दाखवल्याबद्दल एक त्यांना एक आश्चर्य वाटतं की ही लॅपटॉप म्हणजे चीज काय आहे. आणि हे आज बघितल्यानंतर याचं उचित अशा प्रकारचा सर्व विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल आणि त्यांचा लॅपटॉपचा त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी वापर करता येईल. आणि लॅपटॉपच्या माध्यमातून Facebook live, Facebook, Instagram, YouTube हे ऑनलाईनचं काय कार्यक्रम जे चालतात, सर्व जे प प्रोसेस जे आहे ते या लॅपटॉपच्या मार्फत केलं जाईल.
online.
आणि त्यांनी हे लॅपटॉप आमच्या आश्रमाला उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचं वक व्यक्तिशः माननीय योगेश साहेबांचं धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.